rahata शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, rahata. मोबाईल क्रमांक 7709982110.
या shirdi विधानसभा क्षेत्रामध्ये rahata तालुक्यात आणि अहिल्यानगर जिल्ह्यात खरं म्हणजे हा एक महान धर्मयज्ञ आदरणीय नामदार radhakrishna vikhe patil साहेब, सौभाग्यवती शालिनीताई आणि या कार्यक्रमाचं अत्यंत यशस्वी नियोजन करणारे माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा अद्भुत कार्यक्रम घडवून आणलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या राज्यात, देशात एक मोठा धर्मयज्ञ या निमित्तानं पार पडला आहे आणि तो आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात shirdi क्षेत्रात होतोय, याचं विशेष समाधान आपल्या सगळ्यांना आहे. लाखो भाविक महाराष्ट्रासह महाराष्ट्राच्या बाहेरून इथे आले आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत अचूक अशा स्वरूपाचं सर्व नियोजन, या ठिकाणचं अन्नदान असेल, लोकांची बैठक व्यवस्था असेल, मुक्कामी राहिलेल्या लोकांची निवास व्यवस्था असेल, स्वच्छतेच्या सर्व व्यवस्था असतील, या सर्व गोष्टी खरं म्हणजे शिकण्यासारख्या आहेत. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं जमणारे सर्व भाविक, भगवान शिवजींची सर्वांवर कृपा व्हावी. आणि पंडित मिश्राजी यांनी सुद्धा स्वतः सांगितलं की 30 वर्षाच्या कालखंडामध्ये इतकं भव्य आयोजन झालं नाही. निश्चितपणे हा आपल्या जिल्ह्यासाठी गौरवाचा क्षण आहे असं मला वाटतं. आणि म्हणून सर्वांच्या मनोकामना भगवान शिवजींच्या पांडुरंगाच्या कृपेनं पूर्ण व्हाव्या हीच या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो.
rahata शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, rahata, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.